नमस्कार मित्रांनो, <clears throat> तर आज बघा <clears throat> शुक्रवार स्पेशल, सॉरी, मंगळवार स्पेशल काय जेवायला आज आपल्याकडं? वजडी, भाकरी, कांदा. मंगळवार म्हणलं की आमच्याकडं खांडखुंड असतंच, गॅरंटी के साथ. आणि आज नेमकं सकाळ सकाळच मामाला म्हणलं की मामा, जर आज खांडखुंडचं काय आहे का नाही नियोजन? तर मामाने बी भल्या पहाटे जाऊन खांडखुंड आणलंय. आणि किती घेतलंय बघा तुम्ही आज खांडखुंड मामाने. मामाचा आज मूड आहे आज जेवणाचा. कधी एवढं खात नाहीत मामा, पण आज वजडी म्हणलं की मामाची सुद्धा आवडची आहे का नाही मामा?
खावाच लागतंय.
आणि खालची नरम घ्या.
कडक आहे ती भाकर, खालची घ्या मग.
आणि शरीराला चांगलं असते वजडी.
शरीराला चांगलं असतंय. आणि मामाजी म्हणजे आपले माझे सासरेच आहेत आणि त्यांना मी फक्त म्हणलं की मामा, ते आज मंगळवार आहे ना, आज काहीतरी स्पेशल खायला आपल्याला लागतंय. मग मामाला आणायचं तरी काय नेमकं सांगा. मग मामा पळतच गेले आणि मामाने आणली वजडी. <laughs> आणि मग हां.
हे वजडीने काय होतं सांगू का? हे पोटात गार राहतं. बकऱ्याच्या कसं पोटात ते हे असतं, तसं हे वजडीने गार राहतं.
हां.
त्यामुळं मटण नाही खावं पण वजडी खावं.
हां.
हे महत्वाचं आहे.
तर मग
आता कोणाला मुंड्याची आवड आहे, कोणाला वजडीची आवड आहे, पण हे वजडी महत्वाची आहे. मुंड्यातली मेंदू ते निघतो, ते खाल्ल्यावर जरा माणसाला हे होतं.
हां, तर सकाळी सकाळी कमेंट बी आलती की तुम्ही आज वजडी ट्राय करा, म्हणून आपण वजडी खायला आलो. जर तुमच्या मनामध्ये आणखीन काय असेल वेगळं काही गोष्टी, तर तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. मग आम्हाला लगेच ते पूर्तता करते आहे का ना मामा?
हा, त्याला काय.
तुम्ही फक्त कमेंट करायची की मामा उद्या 2 किलो मटन, लगेच 2 किलो मटन. म्हणजे मामा हपकत नाही, हपकले मामा तुम्ही?
उद्या काय एखादाच काय उपास तर नाही ना? तसं असल्यावर नाही ना उद्या?
उद्या नाही काय आहे का काय?
नाही.
हा, मग काय अडचण नाही, उद्या बी खाऊ.
उद्या काय नाही. हां,
खायला काय अडचण नाही, जीवाला खायचं आपल्याला.
जीवाला खायला काय मामा कावा बघत नाही मागं पुढं.
काय त्याला एवढं.
उद्या तुम्ही तर म्हणले 3 किलो मटन आणा आणि 2 किलो फ्रायमध्ये खा, तर तीच चॅलेंज करून.
आणि नमस्कार मित्रांनो, तुम्ही सुद्धा असंच खात जा, जीवाला जपा आणि जीवासाठी खा. हे वचेडी मटण हे खाणं लय महत्वाचं शरीराला आपल्या.
एकदा जीव भेटतोय, पुरेपूर खा.
पैशाकडे बघायचं नाही, पैसे जाऊ येऊ, पैसा काय कमी नाही आपली. आपलं जेवढं कमी ते तेवढं खाल्लं तरी काय अडचण नाही.
कुणाला साचवून ठेवायचे?
हा, हे माझी इच्छा आहे, नम्रतेची विनंती आहे तुम्हाला, तुम्ही सुद्धा असंच खा घरी.
खा प्या, मस्त मजेत राहा.
हो, नवऱ्याला सांगायचं बायकोने आणा चिकन,
आणा मटन,
आणा मटण, असं काहीतरी करून मस्त खायचं आपलं नवरा बायकोने संध्याकाळी.
गपा गप खायचं उगं.
लेकरं बाळं संग घेऊन सगळ्यांनी पद्धतशीर जेवायचं उभं.
आणि गपा गप खायचं,
हो, त्याला हायवे करायचं नाही.
टेन्शन घ्यायचं नाही.
हो, जेवू का आता?
आणि तुम्हाला वाटलं तुम्ही इकडे येऊ शकता, मामा हो तुम्हाला खाऊ घालतो ना.
हा, ओके. ते काय जे ते तितक्या लांब लांब आहे आपलं हे.
जर कोणाला इच्छा इच्छा असेल तर सांगा, मामा नियोजन लावते आहे ना मामा?
आता जेवा तुम्ही बी आणि पप्पाला बी शांत रीतीने जेवू द्या.
हा, त्याला काय.
हो, जेवा. चला, चलो, बाय बाय.
हो, आता जेवतो मी.